सिलेंडर आणायला गेला होता, सिलेंडर आणलेला आहे आणि याच्यामध्ये आणलेला आहे दूध आणि दही.
दही आणि दूध. खूपच ऊन ते बघ, कलर बघ.
चांगला सोन लगेच कलर बदलला.
मग <laughs>
<laughs> ये चल, हवा पण सुटलं रे, दरवाजा आपटतात नंतर.
हो,
ये
सरबत द्या हो आम्हाला.
देते देतो, या या.
हे चावी घे, चल.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच प्रीत सिलेंडर घेऊन आलेला आहे. संपला होता घरचा सिलेंडर, तो आणला आणि आज जरा आरामातच उठलो. काल शॉपिंगला गेलो होतो, त्यामुळे घरी यायला आम्हाला उशीर झाला. एक सव्वा एक वाजला आम्हाला घरी यायला. संध्याकाळच्या म्हणजे रात्रीची ट्रॅफिक नसते तरी पण पोचेपर्यंत रोड वगैरे करून पण एक सव्वा एक वाजला ना, त्याच्यानंतर झोपलो आम्ही. काल खूप दमलेलो, कारण का चालणंच आमचं खूप जास्त झालं होतं. माझे तर पायच दुखायला लागले, पण मजा आली काल शॉपिंग केली बऱ्यापैकी. तर आता आहे सगळं सामान लावायचं आहे, काहीच केलं नाही. आरामामध्ये उठले, सगळं सामान गाडीतलं काढलं आणि जस्ट ठेवलेलं आहे, काहीच केलं नाही आहे. पहिले आता जेवण करते. घेवडा साफ करायचा आहे मला, घेवडा घेवडा आणि सुकट करू ना,
हा चालू आहे.
मग घेवडा पहिले मला साफ करावा लागतो. घेवडा सुकट करते, भात करते पटकन. आणि तोंडली पण ती थोडीच आहेत ना, जास्त नाही आहेत ना, ती झाडावरून काढली पण नाही अजून, आता बाहेर ऊन लागते जाम.
तोंडली पण आहे पाहिजे असेल तर. आपल्याला थोडी पण झाली. हम्म.
बरं राहू दे, करते पटकन मी. आणि सामान मग संध्याकाळी लागणार. आणि आजपासून प्रीतची नाईट चालू होणार आहे, त्यामुळे त्याला संध्याकाळी म्हणजे रात्री त्याला कामाला जायचं आहे, त्यामुळे जेवल्यानंतर दुपारी थोडा वेळ तो झोपेल. बहुतेक मी संध्याकाळीच सामान लावणार आहे आणि आईसुद्धा संध्याकाळी येणार आहे. नाईट शिफ्ट चालू झाली की मग आठ दिवस आई इकडे. असं चला जेवणाला लागते. आणि काय काय आणलंय मी तुम्हाला ते सुद्धा थोड्या वेळातच दाखवते. आता पहिले पटापट दुपारची जी कामं आहेत ती करून घेते. मेन म्हणजे प्रीतला जेवायला द्यायचं आहे, म्हणजे आम्हाला जेवायचं आहे, भूक लागले, पटकन जेवतो आणि मग संध्याकाळी निवांत तुम्हाला मी सगळं सामान दाखवते. गुड इव्हिनिंग मंडळी, संध्याकाळ झाली, चहा वगैरे झाला संध्याकाळचा आमचा. आणि आई थोडा उशिराने येणार आहे, कारण की तिने घरी घेतले होते पापड करायला, त्यामुळे ते झाल्यानंतर सगळा घरातला पसारा वगैरे ते उरकेल आणि मग ती येणार आहे. आताच मला तिचा कॉल आला होता. आता वाजलेत सात वाजलेत. तर चला यायच्या अगोदर आपण सामान लावून घेऊया डीमार्टचं. तुम्हाला दाखवते सुद्धा काय काय घेतलंय मी ते. चला, सर्व सामान इथेच ठेवलंय मी डीमार्टचं आणि दादरवरून जे घेतलं होतं ते. ही पर्ससुद्धा घेतलेली आहे, दाखवते तुम्हाला मी. आणि डीमार्टवरून पण काय ना काय घेतलंय मी, तर पटापट लावते.
तर तुम्हाला मी दाखवते पहिले मी दादरवरून काय घेतलेलं आहे. तसं म्हणजे मला मेन साडी घेण्यासाठी मी गेले होते, पण त्यावेळेला मला साड्या काही नीट अशा आवडल्या नाहीत. पण एक साडी जी मला आवडली ती मी तुम्हाला दाखवते. शॉपचं नाव आहे किशोर कुमारमधून घेतलेलं आहे, दादर.
हम्म.
ही आवडली मला. मग जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं, कधी कधी साडी मला एका सेकंदामध्ये जेव्हा बघितल्यानंतर आवड लगेच आवडते, नाही तर मग काहीच आवडणार नाही मला त्या दुकानातलं, असं आहे. तर पहिली साडी ही आहे. तिचं कलर कॉम्बिनेशन आवडलं आणि सॉफ्ट आहे साडी मस्त. ह्या कलरची आणि पॅटर्नची साडी माझ्याकडे नव्हती, तुम्हाला सुद्धा आवडला असेल. थोडा पिस्ता कलर आहे आणि ऑरेंज कलरचा असा थ्रेड वर्क केलेला आहे त्याने. खूप सुंदर आहे, मला आवडली. म्हणजे कॉटनच बोलू शकता आहे, कॉटन थोडं मिक्स आहे काहीतरी, पण एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे अशी साडी घेतली की ती अंगाला अशी चिकटेल, जास्त जाडी दिसणार नाही मी, पण मस्त मिळाली साडी मला ही.
<laughs>
बघितल्या बघितल्याच मला ही आवडली. ह्याच्यामध्ये कलर सुद्धा होते त्यांच्यामध्ये, पण हा पिस्ता कलर आणि थोडासा ऑरेंज, ऑरेंजच आहे ना प्रीत, ऑरेंज लाईट असा.
ऑरेंज कलर आहे,
तर हा हे कॉम्बिनेशन मला आवडलं. तर पहिली साडी मी ही घेतली त्यांच्याकडून. अजून मला घ्यायच्या होत्या, पण त्यांनी त्यावेळेला मला नीट साड्या दाखवल्या नाही, मग एकच घेतली. आणि काही साड्या मी ऑनलाईन सुद्धा घेणार आहेत, मी ऑर्डर केलेली आहेत. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की मी ऑनलाईन कोणती कोणती साडी घेतलेली आहे. ऑनलाईन सुद्धा साड्या मस्त मिळतात. आता आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन.
छान मिळतात.
तर ही पहिली साडी आहे जी मला आवडली. तर ह्याच्यावर मला ब्लाऊज शिवायचा आहे, लवकरच शिवेन तो मी.
हम्म. लवकरच शिवून घे हं. आणि काय आणलं आमच्यासाठी?
आणि ज्वेलरी घेतलेली आहे जयश्रीमधून, तिथे मस्त मला ज्वेलरी मिळाली, तर घेतली.
हम्म. जयश्री कलेक्शन.
हा, ज्यांना कोणाला असे आर्टिफिशियल ज्वेलरीची आवड आहे ती लोक तिथून जाऊन.
पाचवी सहावी फेरी असेल ना तुझी?
हा, खूप खूप फेऱ्या मारल्यात मी तिथे. तर ही आहे ती ज्वेलरी. तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, हे घालून सुद्धा दाखवलं होतं शॉपमध्ये.
हम्म. शॉपमध्ये बघितलं ना.
मस्त आहे, मला आवडलं.
हम्म. आणि
जुन्या पद्धतीचं काहीतरी डिझाईन आहे, पण छान आहे. मंगळसूत्रासोबत हा एक असा नेकलेस घातला की मस्त छान दिसेल असा. आणि त्याच्यानंतर ही एक डिझाईन आहे, ही काहीतरी वेगळी होती म्हणून मी घेतली. मस्त वाटते पण, है ना, काहीतरी नवीन नेकलेस. ह्याच्यामध्ये माझ्याकडे डिझाईन नव्हती म्हणून मी ही घेतली. आणि त्याच्यानंतर या छोट्या छोट्या डब्यांमध्ये मंगळसूत्र घेतलेली आहेत डेली वापरण्यासाठी. आता मी जेव्हा तुम्हाला घालेल ना तेव्हाच दाखवेन. छोटे छोटे मंगळसूत्र आहेत, त्यांनी डब्यात दिलेत यावेळेला अशा.
हम्म.
मस्त आहेत ना, असं ठेवता येतं ना.
दोन मंगळसूत्र मिळाले. कशी प्राइसिंग कशी होती?
ह्याची प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे. एक दोनशे रुपये आहे, एक दीडशे रुपये असं काहीतरी आहे.
एक दीडशे रुपये आहे असे आहेत हो. ओके.
हा, पण मस्त आहे ते कलेक्शन, मला आवडलं. आता तुम्हाला मी डीमार्टचं सामान दाखवते, हे सगळं ठेवते पहिले.
हम्म. तर एवढीच खरेदी केलीस?
हा, जास्त काय केलीच नाही का. ज्वेलर म्हणजे मला साड्या घ्यायला जायचं होतं, पण त्यांनी साड्या मला दाखवल्याच नाही जशा हव्या होत्या तशा. ही जर पहिल्यांदाच बघितली तेव्हाच मला आवडली.
आता लग्नाचा सीझन असल्यामुळे जरा कस्टमर त्यांचे मोठे आहेत, जास्त वेळ देता येईल अशी.
त्यांची गडबड झाली जरा. पण तो पण मी एवढा लांब गेलो होतो, मला चार पाच साड्या घ्यायच्या होत्या, पण एकच साडी घेऊन गेले. मला सगळे घरातले होते, एका साडीसाठी तो दादरला गेली होतीस का? म्हणजे ठीक आहे, कधी कधी होतं.
हम्म.
पण मस्त मिळाली, आवडली मला, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
ओके.
ठीक आहे, आता मी डीमार्टचं सामान दाखवते तुम्हाला.
हम्म.
आणि आता मी खालीच बसले, आरामात दाखवते डीमार्टचं सामान, कारण की तुम्हाला माझी डीमार्टची शॉपिंग, ग्रोसरी शॉपिंग खूप जास्त आवडते आणि मला पण तुमच्यासोबत शेअर करायला आवडते की मी डीमार्टमधून काय काय घेतलेलं आहे ते. डीमार्टला आम्हाला गेल्यानंतर, म्हणजे पनवेल साईडला गेल्यानंतर एक दोन फेऱ्या झाल्या की मी डीमार्टला जाते. असो, आता ही एक बॅग दाखवायची राहिली जी मी दादरमधून घेतली होती. त्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलेलं, कलर वेगळा घेतलाय मी, म्हणजे कधी आपण कुठे राहायला गेलो ना तर असं काहीतरी सामान त्याच्यामध्ये राहील आरामात. पण एवढी काही मजबूत नाहीये, पण हलके कपडे आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर याच्यामध्ये मेन एक मोठा खण आहे, मोठाच्या मोठा, आणि साईडला असे त्यांनी छोटे छोटे पॉकेट्स दिले, तर छान आहे, मला आवडली. याच्यामध्ये दोन कलर होते, गुलाबी आणि हा आकाशी. तर मला आकाशी कलर आवडतो म्हणून मी ही घेतली.
ते पाठीमागे बघून पण समजेल, पाठीमागे आकाशी कलरच आहे.
म्हणजे हा, मला आकाशी कलरच आवडतं, तर मस्त आहे, मला घ्यायची होती अशी, काही सामान टाकलं की झालं. ओके, तर ही एक घेतली.
ओके, आणि काय आणलेलं आपण? ते पाऊच आणलेलं बघ,
आणि आणि हा, हे पाऊच जे मी ट्रान्सपरंट वाले घेतले साडी ठेवण्यासाठी, तर आत्ताच मी चेक केलं की एका ताईने मला कमेंट केलेली आहे, सायली ताईने, की त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे वाटतं एकशे पन्नासला दोन ना, एकशे पन्नासला दोन असे मिळतात या बॅग.
एकशे पन्नासला दोन म्हणतो.
आता मला पण त्या जागेचं नाव नक्की सांगा, त्या दादरमध्ये कुठे असेल तर तिथे जाऊन मी नक्की घेईन, कारण का मला ही एकशे वीस रुपयाला एक पडली, अगं दोनशे रुपयाला तो बोलव होता, दोनशे रुपयाला एक. पण त्या ताई अशा बोलल्या की आमच्याकडे एकशे पन्नासला मिळतात, एकशे पन्नासला दोन मिळतात. ही जी साईज आहे ना ती थोडी मोठी आहे. आता जेव्हा मी याच्यामध्ये साड्या ठेवीन तेव्हा मी तुम्हाला दाखवीन. साईज मोठी आहे म्हणून मे बी एकशे वीस रुपयाला मला त्यांनी दिलेत, दोनशे रुपये बोलत होता. असेल जर तुमच्याकडे कमी किमतीत असेल, म्हणजे मुंबईच्या आजूबाजूला मार्केटमध्ये जिथे स्वस्तामध्ये मिळत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तिथे जाऊन नक्की घेईन, कारण का मला लागतात या पाउचेस वगैरे असे साडी व काही कपडे ठेवायला. आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी डीमार्टमधून काय काय सामान घेतलेलं आहे. पहिले म्हणजे मी ही पर्स घेतलेली आहे आईसाठी, कारण की तिला हवी होती, त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल किंवा थोडासा खाऊ राहील अशी, पण मोठी आहे ही पर्स, हा आरामात राहते याच्यामध्ये.
एक लिटर बाटली राहते पाण्याची.
आणि हे ना, हे तिचे हँडल्स आहेत ना ते जरा मजबूत आहेत, त्याच्यामुळे जास्त काही वजन टाकलं ना की बरोबर कॅरी होईल. तर आईला अशी वाली बॅग हवी होती, तर मला ती डीमार्टला मिळाली. एकच मोठं कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये, म्हणजे लंच बॉक्ससाठी असं तुम्ही बोलू शकता, पण तिला अशी हातामध्ये कॅरी करायची आहे. पण छान आहे, कलर पण छान आहे, ग्रे कलर आहे, मस्त वाटते गिफ्ट म्हणून आईला अशी.
गिफ्ट म्हणून घेतली.
आणि त्याच्यानंतर ही एक चप्पल घेतली मी प्रीतच्या आईला, त्यांना चप्पल हवी होती, सॉफ्ट आहे मस्त म्हणून घेतली जरा पायाला, आणि निळा कलर आहे, मला आवडतो.
ओके, आणि त्याच्यानंतर इकडचं दाखवते, बदाम घेतलेले आहेत खायला.
आणि काय काय घेतलं आपण?
आजकाल ड्रायफ्रूट आम्ही खूप जास्त खातोय, त्यामुळे बदाम घेतले. त्याच्यानंतर चहा पावडर परत चेंज केलेली आहे, रेड लेबल घेतलेली आहे. आम्ही चेंज करतच असतो चहा पावडर.
आता पिशवी एवढी वजन झाली तर ती फाटली बघ.
हे बघ हे बघ ना, फाटली.
<laughs>
असो, तर ही चहा पावडर घेतलेली आहे.
आणि काय घेतलं आपण?
आणि त्याच्यानंतर दावत बिर्याणीसाठी तांदूळ,
म्हणजे आपण कुकरवाली बिर्याणी बनवतो माहिती आहे ना तुम्हाला, तर त्याची लिंक आपण टाकू डिस्क्रिप्शनमध्ये, एकदा नक्की पहा.
कुकर. हा, की आम्ही कशी बिर्याणी बनवतो कुकरमध्ये एकाच सगळं टाकायचं आणि बिर्याणी बनवायची.
हो,
मस्त रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. त्याची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते आणि वरती आय बटनमध्ये पण मेन्शन करेन, नक्की जाऊन बघा.
मेन्शन.
नवऱ्याला माझ्या तेच करता येतं फक्त, <laughs> सॉरी बनवता येतं.
<laughs> येस,
आणि त्याच्यानंतर तेल घेतलेलं आहे दिव्यासाठी,
म्हणजे हा तेल आपल्या दिव्याबत्तीसाठी.
आणि याचा स्मेल पण चांगला येतो ना.
हां, त्याच्यामध्ये काय जास्मिनचा सुगंध येतो थोडा.
हा, जास्मिनचा आहे, त्याच्यामुळे छान वास येतो, फ्रेश वाटतं एकदम.
सायकलची घेतली यावेळेस.
आधी हा वेगवेगळ्या प्रीत देवाचं सगळं सामान त्याच्याप्रमाणे घेतलं, त्याला जसं आवडतं तसं घेतलं.
हां,
त्याच्यानंतर टिश्यू पेपर घेतलेले आहेत, दाखवता.
स्वस्त आणि मस्त, एकावर एक फ्री.
हा, किती वीस रुपयाला घेतले मिळाले ना.
<laughs> वीस रुपये एकच पॅकेट घेतलं यावेळेस.
हा, एकच पॅकेट घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर कडधान्य घेतलंय, मसूर. डीमार्टमधली मसूर आम्हाला खूप जास्त आवडते, पटकन शिजते आणि टेस्ट लागते मेन म्हणजे मसूरला.
मसूरची डाळ,
आणि त्याच्यानंतर असंच हा मैदा घेतलेला आहे, परत कडधान्य.
वाटाणे स्वस्त झाले, <laughs> महाग झालेले भरपूर.
हा <laughs> महाग झालेले. तर मीठ घेतलेलं आहे, सगळं खालीच ठेवते मी. आणि त्याच्यानंतर तेच कडधान्य आणि डाळी घेतलेल्या आहेत, दोन मिक्स डाळी. आजकाल आम्ही वरण जे आहे ना ते दोन्ही डाळी मिक्स करून टाकतो, मुगाची आणि तुरीची असे मिक्स करून टाकतो, त्याच्याने वरणाला मस्त टेस्ट येते.
तूर डाळ.
ओके, त्याच्यानंतर साखर आहे.
साखर जी नेहमी लागते.
<laughs> आणि काय राहिलंय, तेलाचं एक पाऊच घेतलंय फक्त एक, आणि सोयाबीनचं आणि हा मोठा जो हा आहे ना तो घेतलेला आहे.
सोयाबीनचा घेतला यावेळेस आणि रेग्युलर गुलाब.
किती लिटरचा आहे ते?
हा पाच लिटरचा थोडा स्वस्त मिळाला.
पाच लिटरचा. हम्म, तर हा घेतला. हो गया. आणि बडीशोप घेतली एक छोटी पाऊच,
आम्हाला ती लखनवी बडीशेप जास्त आवडते.
जास्त आवडते, त्याचा वास मस्त येतो. आणि बेसन.
बेसन बस.
That's it, माझा डीमार्ट शॉपिंग झालेली आहे.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला संकेताची शॉपिंग डीमार्टची आणि दादरची स्पेशल शॉपिंग कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
चला आता हा दादाची शॉपिंग.
आणि ह्याच्यातलं साडी आवडली की नाही, ज्वेलरी
हम्म हम्म तुम्हाला कसं वाटलं साडीचा कलर मला ते सुद्धा सांगा. आता चला या मला मदत करायला, सामान लावायचंय. <laughs> या, स्वागत आहे, स्वागत आहे.
प्रीतला काय आवडतं?
काय आवडतं? काहीतरी आणलंयस तुम्ही, पिशवी आहे, मच्छी काहीतरी असेल.
ते त्याला आवडतं तेच घेऊन आले.
चला या.
मग.
काय झालं जेवण?
मच्छी लेके आई है.
हम्म. जेवण झालं?
तुझ्यावरच ठेवलंय. आई आल्याशिवाय जेवणाला हात नाही लावणार. करते करते, थांब.